नमस्कार, पहिल्या वहिल्या मराठी पॉडकास्ट सिरीज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतो की आधी औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि आता Ahmednagarचं Ahilyanagar करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे आणि त्या संदर्भात महानगरपालिकेमधून देखील ठराव पास होऊन वरती पाठवण्यात आला आणि अनेक घडामोडी या संदर्भात घडल्या आणि याच विरोधात याचिका दाखल केली आहे ते आर्किटेक्ट अर्शद शेख यांनी. तर आपण त्यांच्याशी आज संवाद साधूयात. अर्शदजी, तुम्ही जी याचिका कोर्टामध्ये दाखल केली आहे याच्यामध्ये याचिकाकर्ता कोण कोण आहेत आणि कशा संदर्भात ही याचिका तुम्ही दाखल केली आहे?
यामध्ये याचिकाकर्ता एक डॉक्टर सर्जेराव निमसे सर आहेत. ते नांदेड आणि लखनौ दोन्ही युनिव्हर्सिटीला कुलगुरू होते. त्यानंतर दुसरे जे याचिकाकर्ता आहेत ते पुष्कर सोहनी साहेब आहेत. ते सध्या पुण्याला इसरमध्ये एज्युकेशन सायन्स आणि रिसर्चमध्ये ते कार्यरत आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांनी अमेरिकेतील पेनिसिल्व्हेनिया या इथून निजामशाहीच्या आर्किटेक्चरवर PhD केलेली आहे. त्यांचा एक फार प्रसिद्ध लेख सुद्धा टाइम्स ऑफ इंडियामध्ये गाजला. Ahmednagarच्या नामांतराच्या विरोधात त्यांनी एक आर्टिकल टाकलं होतं त्या संदर्भात. आणि तिसरा याचिकाकर्ता मी आहे. विषय हा सामाजिक आहे, हा काही धार्मिक विषय नाही आहे का कोणत्या धर्माला हे होईल म्हणून, तर हा सामाजिक विषय आहे निवड. या संदर्भात आमची अशी भूमिका आहे की Ahmednagar शहर याला एक फार मोठा ऐतिहासिक गौरवशाली याला परंपरा लाभलेली आहे, वारसा लाभलेला आहे. दक्षिण भारताचा हा सत्ता केंद्र आणि फार महत्वाचा केंद्र अनेक शतके होता. Ahmednagarची स्थापना झाली त्यावेळेस Ahmednagar शहर जगातील सर्वात सुंदर शहरापैकी होता. आणि येथे आपण Ahmednagar शहराचा इतिहास पाहतो तर आपल्याला इथे त्या काळची युनिव्हर्सिटी, कोटला युनिव्हर्सिटी, विद्यापीठ मिळेल. अनेक सुंदर अशा वास्तू आपल्याला येथे पाहायला मिळतील. आणि विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम गंगा जमुना संस्कृतीचा हा मोठा केंद्र होता. यामुळे जवळपास अहमदनगरकरांची इच्छा अशी आहे का या शहराचा या ऐतिहासिक वारसाला लक्षात ठेवून या शहराचं नामांतर होऊ नये.
निश्चितच आपण पाहतोय की Ahmednagarला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि विशेष म्हणजे हे शहर जे आहे हे कोणी आक्रमण करून जिंकलेलं नाहीये, हे कुठेतरी Ahmednagar शहराला वसवण्यात आलं.
हो,
तर या संदर्भात आपली काय भावना आहे किंवा मग एक नगरकर म्हणून तुम्हाला काय वाटतं की याचं नामांतर करून एक विशिष्ट समाजाला किंवा एका विशिष्ट पार्टीला फायदा होणार आहे का आणि त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी चालल्यात?
निश्चितच हा राजकीय विषय आहे आणि राजकीय विषय हेतुपोटीच हा निर्णय घेतला गेलेला दिसतोय. कारण की 30 जूनच्या जवळपास, 30 जून 2023च्या जवळपास मुख्यमंत्री साहेबांनी चोंडी येथे नामांतराची घोषणा केली. परंतु त्यावेळेस Ahmednagar शहराची महानगरपालिका अस्तित्वात होती, लोकप्रतिनिधी होते.
त्यानंतर काहीच हालचाल केली नाही आणि 31 डिसेंबर पर्यंत सुद्धा त्यात कोणती हालचाल केली नाही, तसा कोणताही ठराव महानगरपालिकेत आणला गेला नाही आणि त्याच्यावर लोकप्रतिनिधी आणि सर्व शहराची संमती सुद्धा घेतली नाही. आणि अचानकच जेव्हा महानगरपालिकेची मुदत संपली आणि ज्यावेळेस तिथे आयुक्त होते त्यावेळेस शासनाकडनं त्यांच्याकडे एक आदेश आला की Ahmednagar च्या नामांतराचा प्रस्ताव पाठवा. विशेष म्हणजे असा प्रस्ताव खालून वर जायचं असतं, लोकांची मागणी असते, लोकांचा रेटा असतो आणि लोकप्रतिनिधीची मागणी असते. ही मागणी वारंवार जेव्हा केली जाते तेव्हा लोकप्रतिनिधी आणि महासभा तसा ठराव घेते, तसं शासनाला पाठवते. परंतु इथे थोडे वेगळं उलटच कार्यक्रम झालेला दिसलं. त्यानंतर या ठवेमध्ये महासभेची मान्यतेची आवश्यकता आहे, बहुमताची आवश्यकता आहे. जेव्हा महानगरपालिकाच अस्तित्वात नव्हती तर ठराव कुठला आणि बहुमत कुठलं? आणि या पार्श्वभूमीवर आम्ही या कायद्याच्या कोणत्याही प्रक्रियेचं पालन केलं गेलं नाही, त्याचं उल्लंघन केलं गेलं असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली.
निश्चितच ज्या पद्धतीने आपण हायकोर्टात, उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केलेली आहेत, कोणते मुद्दे आहेत आणि सन्माननीय न्यायालयाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
अगदी नामांतरासंदर्भात भारत शासनाचे, भारत सरकारचे अगदी स्पष्ट निर्देश आहेत. म्हणजे भारत सरकारची अशी भूमिका आहे की कोणत्याही नामांतराच्या प्रस्तावाला डिस्करेज करावं, त्याला म्हणजे असं नामांतर होऊ नये, कारण की एका शहराच्या नामांतराला हजारो कोटी रुपयाचा खर्च येतो. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवर जर नाव बदलायचं असेल तर खूप मोठा प्रचंड खर्च त्यामागे असतो. म्हणून भारत सरकारची भूमिका अशी आहे का नामांतराच्या ठरावाला शक्यतो त्याचं ते नाही झालं पाहिजे. आता कुठे झालं पाहिजे नामांतर, तर ज्या शहराचा पूर्वी नाव तोच असेल आणि काही काळाच्या ओघात ते बदललं गेलं असेल तर ते नाव रिस्टोर करण्यासाठी नामांतराची मुभा दिलेली आहे. त्यानंतर एका शहरामध्ये दोन जर एका सारखे गावाचे नाव असतील तर त्या संदर्भात त्या गावाच्या लोकांनी मागणी केल्यास सुद्धा तसं होऊ शकेल. परंतु ज्या शहराला ऐतिहासिक वारसा आहे, त्याचे हिस्टॉरिकल कनेक्शन आहे, त्या शहराचं नाव बदलू नये अशी आपल्या त्या गाईडलाईन्सची भूमिका दिसून येते. आणि म्हणून अगदी स्पष्ट गाईडलाईन असताना या शहराचं नाव आणि या शहरावर कुणी आक्रमण केले नसताना या शहराच्या नावामध्ये गेल्या 1490 पासून म्हणजे अनेक शतकापासून काही त्यामध्ये कुणाचा वादच नाही, हा निर्विवाद नाव आहे. त्यानंतर हा कुणी आक्रमण करून जिंकलेला शहर नाही आहे, हा निजामशहानी वसवलेला शहर आहे. किंबहुना भारतामध्ये जे इतिहास आपल्याला सापडतं त्यामध्ये हा बहुतेक एकमेव शहर असावा ज्याची स्थापना दिवस आहे. एक प्लान पद्धतीने हा शहर वसवण्यात आलेला आहे. म्हणून ह्याच्या सगळ्या गोष्टी पूरक असताना आणि ज्या प्रकारे जे ठराव झालेला आहे तो कायद्याच्या अनुरूप झालेला नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून आम्ही सर्वजण याच्या विरोधात जनहित याचिका दाखल.
निश्चितच आपण पाहतोय की Ahmednagar चं नामांतर हे एक निव्वळ धार्मिक मुद्दा नसून एक सामाजिक मुद्दा आहे आणि त्याच मुद्द्याला सध्या आपण त्याच मुद्द्यावरती सध्या आपण लक्ष केंद्रित करतोय. आपण पाहतो की एका विशिष्ट समाजाला किंवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या गोष्टी, हे जे काही घोषणाबाजी असेल किंवा जे काही ठराव मंजूर करणे असेल, हे अगदी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलं. या संदर्भात तुम्ही काय सांगाल आणि पुढे नागरिकांना आपण काय आवाहन कराल या संदर्भात?
आमची अशी स्पष्ट भूमिका आहे की Ahmednagar शहराचं नाव बदलण्यापेक्षा आपण काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करूया, रचनात्मक करूया. ज्याप्रमाणे अहमदाबादचं नाव बदलण्याचा ठराव आला, ते बदललं गेलं नाही आणि त्याच्या शेजारी एक मोठी सुंदर असं शहर गांधीनगर वसवलं गेलं. त्याच पद्धतीने Ahmednagar च्या बाजूला एक नवीन शहर वसवावं, स्मार्ट सिटी वसवावी आणि ते महाराष्ट्रातील सगळ्यात उत्कृष्ट शहर निर्माण करावं. तशी मोठी जागा आपल्याकडे उपलब्ध आहे. 700 एकरची जागा पिंपळगाव माळवीला आहे, शासनाची जागा आहे. आम्ही तेथे एक सुंदर सिटीची कल्पना मांडलेली. आम्ही Ahmednagar शहराची ब्लू प्रिंट तयार केली आणि त्या तिथे आम्ही एक अशा उत्कृष्ट शहराची आम्ही कल्पना शासनासमोर मांडलेली आहे. तो शहर असा असावा जिथे तो मध्यवर्ती केंद्र असावा, शिक्षणाचा मध्यवर्ती केंद्र असावा, आरोग्याचा मध्यवर्ती केंद्र असावा, स्पोर्ट्ससाठी कुठे लांब लांबपर्यंत जागा नाही, तो स्पोर्ट्स सेंटर असावा, तो कल्चरल सेंटर असावा, तेथे एक भव्य युनिव्हर्सिटी करावी. जेणे आता पहा, महाराष्ट्राचं जे सॅच्युरेशन झालेलं आहे मुंबई, पुणे, नाशिकच्या नंतर आता डेव्हलपमेंटसाठी सगळ्यात प्रायोरिटीवर Ahmednagar च राहिलेलं आहे, कारण की Ahmednagar भरपूर जागा आहे. अशी जागा Ahmednagar मध्ये उपलब्ध आहे आणि तसा तो नवीन शहर वसवावा. आणि आमच्या सगळ्यांची इच्छा अशी आहे की त्याला अहिल्याबाई होळकरचं नाव द्यावं.
निश्चितच आपण ज्यावेळेस सोशल मीडियावर पाहत असतो किंवा Ahmednagar Ahilyanagar, अहिल्यादेवी नगर या संदर्भात ज्यावेळेस युक्तिवाद सोशल मीडियावरती सुरू असताना दिसतात, तर आपण पाहतो की दोन नागरिक आपापसामध्ये भांडताना दिसतात की अगदी म्हणजे जे राजकीय विषय आहे याला कुठेतरी जातीचा किंवा एक धर्माचं वळण देण्यात जे आलेलं आहे, तर त्या संदर्भात आपण नागरिकांना कसं आवाहन कराल किंवा हे जे काही युक्तिवाद आपल्याला पाहायला मिळतात?
पहा, कोणत्याही शहराचं नाव बदलणं हा फार मोठा खर्चिक काम आहे, म्हणजे हजारो कोटी या नाव बदलायला लागतं. हे छोटं काम नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाचं पूर्ण डॉक्युमेंटेशन चेंज करणं हजारो कोटीचा खर्च आहे. एवढा खर्च करण्यापेक्षा तेवढ्याच हजारो कोटीमध्ये आपण एक नवीन नगर वसवूया ना. आणि त्या संदर्भात तर काही आक्षेपच नाहीये का आपण तशा नवीन आणि महाराष्ट्राच्या सगळ्यात सुंदर सिटीला, जसं Ahmednagar एका वेळेस सुंदर शहर होतं जगातील, तसं महाराष्ट्रातील सगळ्यात सुंदर शहर करूया. त्याला आपण आपल्या आदरणीय सन्माननीय अहिल्यादेवीचं नाव देऊया.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की एक फार सुंदर अशी कल्पना आपण पाहतोय, एक क्रिएटिव्ह किंवा कन्स्ट्रक्टिव्ह काम आपण करूयात अशी कल्पना या ठिकाणी अर्शद शेख यांनी मांडलेली आहे, ज्याच्यामध्ये ते अशा शहराची कल्पना करतात की ना भूतो ना भविष्य आपण त्याला म्हणूयात की असं एक सुंदर शहर असावं, तो एज्युकेशनचं किंवा एक शैक्षणिक केंद्र ते बनावं, एक कल्चरल केंद्र ते बनावं. आणि निश्चितच हे गोष्टी घडू शकतात. जे नाव बदलण्यासाठी खर्च येणार आहे, डॉक्युमेंटेशनला जे खर्च येणार आहे ते खर्च टाळून आणि एक ऍडिशनल नवीन शहर आणि जे काही महाराष्ट्राचं वैभव ठरू शकतो अशा शहराची कल्पना करताना आपल्याला आर्किटेक्ट अर्शद शेख दिसतात. तर निश्चितच आपण पाहतो आणि एक याचिका करता म्हणून आता पुढील आपल्या काय भावना आहेत आणि कशा पद्धतीने सगळ्या गोष्टींना किंवा कायदेशीर प्रक्रियेला आपण सामोरे जाणार आहात?
येत्या गुरुवारी म्हणजे 28 तारखेला जुलैला याची प्रथम सुनावणी होणार आहे. आम्हाला अपेक्षा अशी आहे, म्हणजे न्यायालयाकडून सुद्धा अशी अपेक्षा आहे की हे सगळ्या गोष्टीचा ते निश्चितच विचार केला जाईल आणि त्या त्या संदर्भात न्याय मिळेल.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की फार सुंदर पद्धतीने एक ब्लूप्रिंट तयार ज्या पद्धतीने केलंय आणि ज्या पद्धतीने मुद्दा मांडलाय की आपण पाहतो की कुठेतरी या विषयाला धार्मिक वळण न देता एक सामाजिक विषय म्हणून सर्व नागरिकांनी हाताळलं पाहिजे, असं आवाहन या ठिकाणी आर्किटेक्ट अर्शद शेख यांनी केलेलं आहे. आणि आपण पुढे देखील अशा पद्धतीचे व्हिडिओज बनवणार आहोत आणि नगर शहराबद्दल किंवा Ahmednagar शहराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.